नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता दुसरी, विषय गणित, अध्ययन निष्पत्ती, द्विमितीय भौमितिक आकार ओळखतात. अध्ययन निष्पत्ती आहे द्विमितीय भौमितिक आकार ओळखतात. यासाठी आज आपण एक घटक पाहणार आहोत आणि त्या घटकाचे नाव आहे चला ओळखूया भौमितिक आकृत्या. आज आपण चला ओळखूया भौमितिक आकृत्या हा घटक अभ्यासणार आहोत. ही बघा पहिली आकृती आहे. हा आयत आहे आणि आयताच्या बाजूंची संख्या चार आहे. हे बघा, अशा या बाजू आयताला आहेत चार. त्यानंतर ही पुढची आकृती आहे. हे वर्तुळ आहे आणि हे बघा वर्तुळाची ही कडा आहे आणि वर्तुळाला एकच वक्र कड आहे. त्याचबरोबर वर्तुळाला एकही सरळ बाजू नाही. यानंतर पुढची आकृती आहे बघा, ह्या आकृतीचाही आपण या अगोदर अभ्यास केलेला आहे. हा त्रिकोण आहे आणि बघा त्रिकोणाच्या बाजूंची ही बघा त्रिकोणाच्या ही एक बाजू आहे, अशा त्रिकोणाला बाजू आहे तीन, म्हणजेच त्रिकोणाच्या बाजूंची संख्या तीन आहे. यानंतर बघा पुढची आकृती, ही सुद्धा आपण या अगोदर पाहिलेली आहे. हा चौरस आहे आणि चौरसाला चार बाजू आहेत. हे बघा अशा प्रकारच्या चौरसाला चार बाजू आहेत आणि चौरसाच्या चारही बाजू समान असतात.
आत्ताच आपण आयत, वर्तुळ, त्रिकोण आणि चौरस या आकृत्यांचा अभ्यास केला आहे. आता बघा, आपण एक पुढे एक आकृती बघणार आहोत आणि या आकृतीमध्ये बघा आपल्याला पाहायला मिळेल वर्तुळ, आयत, चौरस आणि त्रिकोण या आकृत्या एकत्र काढलेल्या आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे तर त्यातील प्रत्येकाची संख्या मोजायची आहे आणि ती संख्या लिहायची आहे. हे बघा, हे एक वर्तुळ आणि हे एक वर्तुळ, म्हणजेच या आकृतीत दोन वर्तुळे आहेत. त्यानंतर बघा, हा एक आहे आयत. आता आपण आयत बघत आहोत आणि हा दुसरा आयत, म्हणजेच या आकृतीत दोन आयत आहेत. त्यानंतर बघा, हा त्रिकोण आहे, म्हणजे हा एक त्रिकोण आहे आणि हा एक चौरस आहे, म्हणजेच या आकृतीत एक त्रिकोण आहे. त्याचबरोबर या आकृतीमध्ये एक चौरस आहे. चला तर मुलांनो, आत्ताच आपण विविध भौमितिक आकृत्या शिकलो आहोत. आता या आकृत्यांचा अधिकाधिक चांगला सराव करण्यासाठी मी तुम्हाला एक मजेशीर खेळ दाखवणार आहे. तो तुम्ही पाहायचा आहे आणि त्या प्रकारे सराव करायचा आहे.
बघा, हा मजेशीर खेळ आहे. चारही बाजू समान लांबीच्या असतात. याचं उत्तर काय आहे? तर याचं उत्तर आहे चौरस. त्यानंतर न पुढचं वाक्य आहे, एक वक्रकड असते. कोणत्या आकृतीला एक वक्रकड असते? तर त्याचं उत्तर आहे वर्तुळ. त्यानंतर आहे समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात. तर आपण पाहिलेलं आहे, याचं उत्तर आहे आयत. आणि त्यानंतर तीन बाजू असतात. ज्या आकृतीला तीन बाजू असतात त्या आकृतीला आपण अभ्यास केलेला आहे त्या आकृतीचा, त्याचं नाव आहे त्रिकोण. अशा प्रकारे आपला हा खेळ पूर्ण झालेला आहे. आणि आता बघा, आपल्याला इथं शो आन्सर म्हटलं की आपल्याला आपले आपण जे प्रश्न सोडवले त्याच्या उत्तराच्या समोर बघा बरोबर आलेलं आहे, बरोबर टीक. आणि आपले चारही प्रश्नांचे उत्तर बरोबर आहेत.